नमस्कार मंडळी, येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सेवा संकल्पवरच्या या सगळ्या बेवारस माता बांधवांचा जन्मदिन आहे. तुम्ही सगळेजण या जन्मदिनाला यांच्या हक्काचे नातेवाईक म्हणून आमंत्रित आहात. आपलाही वाढदिवस असावा असं यांनाही वाटतं. अनेक जण इथे येतात, आपापले वाढदिवस साजरे करतात. त्याचप्रमाणे या मनोरुग्णांना सुद्धा भावना असतात. आपलाही वाढदिवस कोणी साजरा करावा, आपल्यासाठी कोणी केक आणावा, कोणी नवे कपडे आणावे असं त्यांना सातत्यानं वाटतं. त्याच भूमिकेतून सेवा संकल्पवरील या माता बांधव होते. या सव्वीस जानेवारीला पण यांच्या आनंदात सहभागी होण्यासाठी तुम्ही सगळेजण सायंकाळी पाच वाजता या. आपण आपले, आपल्या मित्रपरिवाराचे, आपल्या नातेवाईकांचे जन्मदिन नेहमी साजरे करतो. एक दिवस जो कोणी आपला हक्काचा नातेवाईक नाही त्याच्यासाठी आपला वेळ देऊन पाहूया, त्याच्यासाठी जगून पाहूया, त्याच्या आनंदाचं कारण बनूया.
कारण का?
जो कोणी आपला लागत नाही, त्याच्याशी रक्ताचं नातं नाही, अशांचा जन्मदिन साजरा करूया या सव्वीस जानेवारीला.
सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारी, हाँ, बर्थडे है सबका, आएंगे सब.
हम्म. सव्वीस जानेवारी बर्थडे का?
हो, सव्वीस जानेवारीला काय आहे?
त्याच्यावर हातामध्ये काय
बर्थडे, बर्थडे सव्वीस जानेवारीला.
केवढे म्हणजे माझ्या हातात केवढे पैसे आहेत तू सांग पहिले माझे. आणि म्हणजे ते- ते उत्तर सांग.
छब्बीस जानेवारी को बर्थडे है तेरा.
रिंगोल गोंड thank uncle, रिंगोल गोंड डंडा नहीं है.
गाना गाओ तो एक एक गाना गा.
गाना गाना धोने मांडे वाले तो कला ये वाला डंडा नहीं है.
ये ये करो, हैप्पी बर्थडे का गाना गाओ, हैप्पी बर्थडे का.
काय झालंय आता? देखो मेरी शादी देखो, अरे वो कुछ
सव्वीस जानेवारीला हॅपी बर्थडे तुझा.
माझा.
हो, केक कापायचा ना आपल्याला?
हा.
केक कापायचा ना सगळ्यांचा, सगळ्यांचा. कोणतं गाणं म्हणतात केक कापताना?
गाना बोलो.
केक कापायला कोणतं गाणं म्हणतात?
हाँ ना क्या गाना भांडे कसने वाले बोलेगा.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Anita, happy birthday to you.
क्या करूँ? हाँ you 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 you.
ताली बजाव सब, ताली बजाव.
Happy birthday to you. Happy birthday.
नवे कपडे घ्यायचे ना सगळ्यांना?
केक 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 कोण कापणार आहे? केक केक कोण कोण कापणार आहे?
हा
ई कापणार.
शीतलबाई कापणार. अनिता नाही कापणार का?
मी नाही, ई कापणार.
बर, शात्रम्मा काटेगी. हा,
मी हॅपी बर्थडे टू you.
Kachori कोण खायगा? कचोरी तू खाणार.
कचोरी
समोसा कोण खाणार? समोसा खाणार. केक पण कापणार. व्हेरी गुड. तुला नवा ड्रेस घ्यायचा?
म्हणलं हॅपी बर्थडे अगं मन की मन.
हा घरावाला
समोसा भी तू खाएंगा? वेरी गुड. खाएंगे खाएंगे, सब खाएंगे. और डांस कौन कौन करेगा?
अब डंडा नहीं वाले क्या?
कौन से गाने पे? झिंगाट वाल्यावर. तू अनिता, अनिताबाई
बेबी झिंगट वाला.
दोघी दोघी का? अजून कोण करणार? मनीषाबाई तुम्ही करणार? तुम्ही करणार डान्स?
हा हा त्याच्यात तुम्ही सासून ठेवा.
व्हेरी गुड. काय गाणं कोणतं म्हणणार? गाणं कोणतं?
ते ले जाएंगे ले दुल्हनिया.
हो, अच्छा, ठीक आहे.
हा, त्याच्यात दोन डबडे साचून ठेवा. दोन डबडे दोन डबडे साचून.
या सगळ्यांचा जन्मदिन साजरा करायला, यांच्या आनंदात सहभागी व्हायला, यांच्या आनंदाचं कारण बनायला आपल्या सगळ्यांना यायचंय. आपण सगळे मिळून यांचा जन्मदिन चांगल्या प्रकारे साजरा करूया. तू पण नाचते? Very good. कोणत्या गाण्यावर नाचशील तू? तुम बोलो, कौन सा पसंद है तुम्हें? कौन सा तुम्हारी पसंद?
की उम्र प्यार की.
शीशे की उम्र प्यार की? वो तो सैड सॉन्ग है ना, दुख भरा गाना है. कोई अच्छा सा गाना बोलो. फिर से फिर से फिर से फिर से, जोर से ना मेरी माँ. <laughs> अरे शर्मा रही है तू तो. <laughs> बहुत अच्छा गा रही है लेकिन. अम्मा तू म्हणते का ना? तू म्हणते का ना? बर, दुसरं म्हण मग. डान्स करून दाखवती का? बर, कोण करतो मग? कोण करतो? रुपाली आली? लागलं का? फुंशी झाली? बर, मग गोळी देऊ का तुला त्यासाठी? येनुबाई इकडे या, येनुबाई इकडे या. तुम्ही एक गाणं म्हणून दाखवा. ए येनू आजी, ये इकडे, एक गाणं म्हणून दाखव. बड्डेच्या दिवशी म्हणायचंय ना तुला?
मन का गाणं
मन मंद अकाल म्हणायला लावतो आधी, तू म्हण, मग तुला बड्डेच्या दिवशी एक गाणं म्हणायला लावतो मी. हा, म्हणून दाखव बरं मला. ए येनू आजी, एक गाणं म्हणून दाखव.
मी कोणतं गाणं म्हणू?
हा, देवाचं म्हणणं ते देवा तुझ्या मूर्तवाणी म्हण पटकन. त्या दिवशी स्टेजवर म्हणू आपण सव्वीस तारखेला. म्हण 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 पटकन.
हा म्हणा.
चांदन चांदन टिपून टांडन, भीमाच्या संसारी टिपण टांडन.
वा वा वा.
भीमाच्या संसारी टिपण टांडन, चांदन चांदन भीमाच्या संसारी. नाही ते तसं नाही.
तसं नाही ते. नांदन नांदन जसं रमाच नांदन,
नंदन हा नांदन नांदन रमाच नांदन,
जस भीमाच्या संसारी टिपूर चांदन.
भीमाच्या संसारी टिपण टांडन.
व्हेरी गुड. आता ते दुसरं, देवा तुझ्या मूर्तवाणी, आई आई तुझ्या मूर्तवाणी.
हा, आई तुझ्या मूर्तवाणी जगात मूर्त नाही, आई तुझ्या मूर्तवाणी जगात मूर्त नाही, अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही, आई तुझ्या मूर्तवाणी जगात मूर्त नाही, आई तुझ्या मूर्तवाणी जगात मूर्त नाही, अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार फिटणार नाही.
म्हणू दे, म्हणू दे. या सगळ्यांच्या आनंदाचं कारण बनायला आपल्याला यायचंय.
घायल बन जाता है जो प्यार करता है, पागल बन जाता है, पागल बन जाता है.
<laughs> Very good. तू कौन सा बोलती शकवामा? तू कौन सा बोलती? तू गाना कौन सा बोलती? बोल, गाना कौन सा आता तेरे को?
आ?
एक गाना गाओ.
एक गाना, अ, एक गाना पिक्चर पोस्टर फिरला हुआ घेरून फिरले ते बोलते नगर में.
हाँ. हाँ, नगर में फिर रही थी, उसका गाना बोलो फिर.
हाँ.
बहीण निघाली सासरवाडी, भावाची लाडली, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
अरे काय असं आनंदाचं गाणं म्हणा, असे गमाचे गाणे नको म्हणू. आनंदाचं गाणं म्हणा, आनंदाचं.
आनंदाच.
हा, अरे रडकं गाणं नको म्हणू. रडकं गाणं म्हणून राहिली मंदाबाई, रडकं गाणं म्हणून राहिली, रडकं रडू ना असं गाणं नाही म्हणू, चांगलं म्हणा.
को दिल करता है.
बाबा तुमसे मिलने को दिल करता है.
तुम ही हो जिस पे ये दिल मरता है.
<laughs>
तुमसे मिलने को दिल करता है, बाबा तुमसे मिलने तुम भी हो जिस पे दिल, तुम भी हो.
Very good, very good.
बरे
तुला येतं का बागुबाई? तुला येतं गाणं? म्हण मग, कोणतं म्हणते? नाही येत का? या सगळ्यांचा जन्मदिन साजरा कर येत्या सव्वीस जानेवारीला. सोबतच एक अनोखी घटना आपल्या सेवा संकल्प सोबत घडली आहे. या सगळ्या बेवारस माता बांधवांचे आधार कार्ड आणि रेशन कार्ड निघले. या सगळ्यांच्या आधाराचं, रेशन कार्डाचं वाटप त्या दिवशी आपल्याला करायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत, आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं यांचा जन्मदिन आपल्याला अविस्मरणीय करायचा आहे. चला, एक दिवस समाजासाठी जगून पाहूया. आपल्या परिवारासोबतच ज्याच्याशी आपलं नातं नाही अशा एका बेवारस माणसाचा जन्मदिन आपण साजरा करून पाहूया. यांना नवे कपडे, प्रत्येकाला केक, डीजे, सगळ्यांना नाच गाणं, सगळ्यांना गोडधोड खाऊ घालणं, अशा सगळ्याचं एका जणाचं एका दिवसाचं पालकत्व जन्मदिनाचं आपण एक हजार रुपये मात्र ठेवलेले आहे. तर दोनशे पंच्याऐंशी लोकांचे दोनशे पंच्याऐंशी नातेवाईक भेटायला फार वेळ लागणार नाही. आपण सगळे जर सोबत आले तर या सगळ्यांचा अविस्मरणीय जन्मदिन आपण करू शकतो. माझं सगळ्यांना आपल्याला आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला नक्की यावं, त्यांच्या हक्काचे नातेवाईक बनून यावं, या सगळ्यांच्या आनंदात आपण सहभागी व्हावं. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा सेवा संकल्पतर्फे आग्रहाचं निमंत्रण, आपण यावं आणि यांचा जन्मदिन अविस्मरणीय करावा. धन्यवाद.